मातृभोजनाचा थाट, बाळा पाटावरी बैस, भरविते आई तुला आज अमृताचा घास. मातृभोजनाचा थाट. जन्मलास जेव्हा बाळा भूक लागली जाणून, वाढविले माऊलीने पान्हा रक्ताचा करून. मामा करी उष्ठावन, मामा करी उष्ठावन, खीर लावूनी तोंडास. मातृभोजनाचा थाट. फेणी पुरी श्रीखंड, खीर करंजी बासुंदी, पंचपक्वान्नाचे ताट, मोती सूर आणि बुंदी. आत्या मावशी प्रेमाने, आत्या मावशी प्रेमाने देती तुला गोड घास. मातृभोजनाचा थाट. व्रत बंधनाने आता होशील तू बद्ध बाळा, संपले बालपण मोठेपणा तुला आला. वाढवील तुझे वायू, वाढवील तुझे आयु, माऊलीचा एक घास. मातृभोजनाचा थाट. बाळा पाटावरी बैस, भरविते आई तुला आज अमृताचा घास. मातृभोजनाचा थाट.